धैर्यशील मोहित्या, तुझ्या बंगल्यात जर साक्षात देवाचा देव महादेव आणून खाली सोडला, तीन तासात त्याचा राक्षस होऊन वर जाईल परत. हे असली तुझ्या अवलाद आणि असला तुझा संसार. खरं अंतकरणाला तुमच्या वाटत असेल की रणजित नाईक निंबाळकरांनी या शहाजी पाटलानं काय कष्ट करून तुमच्यासाठी केलं असेल, तर उद्याच प्रत्येक बटन हे तुम्हाला कमळाला दाबावं लागेल. आज ज्या ज्या गोष्टी ज्या धैर्यशील मोहित्याने पाठ केले, काल ही तालाने गोष्ट सांगून गेला, माझ्यावर सांगितली. म्हणला विठ्ठलाच्या याला बारी चालली होती आणि एक पोराने शी केली, त्याच्यावर मग फुलं टाकली, फुलं टाकली का बुका टाकला, बुका टाकलं का मूर्ती ठेवली, ती देव झाला. पांडुरंगाच्या दरबारात एका लेकराने शी केलेली सुद्धा भगवंत होऊ शकतो. हा पांडुरंगाचा दरबार आहे. पण लगा धैर्यशील मोहित्या, तुझ्या बंगल्यात जर साक्षात देवाचा देव महादेव आणून खाली सोडला, तीन तासात त्याचा राक्षस होऊन वर जाईल परत. हे असली तुझ्या अवलाद आणि असला तुझा संसार आहे. माझ्या नादाला पुन्हा लागू नको, लागायच्या भानगडीत पडू नको. लयची बाजूने आवडून धरलेले आहे, जाऊ द्या म्हणतोय लेकरू आहे आपलं राज राजसिंग दादाचं, लय बोलाय नको. परंतु तुम्हाला सांगतो, ही घातपात होणार. जर गडी निवडून आला तर पुन्हा पाणी मागायला माझ्याकडे यायचं नाही, आबाकडे जायचं नाही, कुठं जायला नाही. गप आपलं मकवान करायचं, मुरगास करायचा, हा उसाचा इसरा. रणजित नाईक निंबाळकर निवडून आला तर एक एकर तुमचं दोन वर्षात कोरडं ठेवलं तर नाव शहाजी पाटील ना. मग कुणाला निवडून द्यायचं कुणाला न द्यायचं हा तुम्ही विचार करा. भर भरून भरल्या हाताने आपल्याला दिला, आपला वनवासी तालुका. मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री devendra fadanvis साहेब, अजित दादा सगळ्यांनी सांभाळलंय आपल्या. आणि ज्याने आपल्याला सांभाळलं, आपल्या गावाचा विकास केला, आपला शेतीवाडीचा विकास केला, आपला समुदाय विकास केला, त्याचा विचार करायचा का जे पाच वर्षात काय नाही दिलं, विजयदादा आला त्यानं काय नाही दिलं, ह्याला याचा विचार तुम्ही करा. हे विचाराचं मतदान आहे, हे तुमच्या संसाराचं मतदान आहे, विसरू नका. या शेका पक्षानं सुद्धा आवाज हे ऐकू द्या. जमिनीत पाणी आलं तर पीक आलं, पीक आलं तर पैसा आला, पैसा आला तर खिसा खळखळायला लागला, खिसा खळखळायला लागला का घरदार चांगली झाली, बायका पोरं सुना सगळ्या सोन्यानं मडवल्या, पोरं पोरी फटफटीनं कॉलेजला जायला लागली. हे जर स्वप्न तुमचं साकार करायचं झालं तर तुम्हाला devendra fadanvis शिंदे साहेबांच्यावर विश्वास ठेवून रणजित मोहिते पाटलालाच सगळ्यांना मतदान करावं लागणार आहे. आणि sangola तालुक्याला सुबत्ता सुजलाम रणजीतदादा निंबाळकरांना ही मोहित्या माझ्या मागे लागल्या, डोक्यात निघणार त्याच्या आईला दबून टाकती मोहित्या. या चाळीस टोकरीची भाषा ते हलता हलाय काय तयार नाही. तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना एवढं मतदान तुम्ही करायचं. व्यक्तिगत माझी सुखदुःख वाटून घेतली. दादा मी सभेला गाड्या सांगतो साहेब, बायको बाहेर पत्र्यात घेऊन बायपाशी बसली. कशात पैसे, काय चाललंय काय तुमचं काय नाही, मग गाड्या ती उद्या सभा आहे, साहेब येणार आहे तर म्हटलं. मी म्हणली बायका घेऊन या. ह्यावेळी तुला चाला येत नाही, आजार आहे कशाला, हिंदुरावचं पोरग आहे, मी येणार. हजार बाय घेऊन आली. कितीशी माया आहे रणजित दादावर. आणि त्या रे-, रेकून काय सोसलंय तुम्ही साक्षीदार सगळे पक्ष आहे. तिची तर आठवण करा आणि कमळावर शिक्का मारा, एवढं शेवटचं आवाहन करतो. आणि साहेब आपण माझ्या कर्मभूमीत या पाय तुमचं लागलं, मंजूर सगळं केलंय, गिंड्या आता बरोबर महिन्यात द्यायला लागते ते. आणि नारळ फोडाय तुम्हाला मुख्यमंत्र्यांना येईच लागतंय. तुम्ही दोघं होय म्हणला आजी दादा कसा नाही माझ्यावर सोडा, दादा माझं काय मोडत नाही, किती बी रागू द्या खवळ द्या, महाराज लय शान झाला दादा, राहू द्या, चला गाडीत बसा, जायचं सांगोल्याला, काय अडचण आपल्याला नाही. परंतु साहेबांच्या हाती सगळ्या चाव्या आहेत त्या, तुमचं लीड दिसलं तरच ही गणित जुळल. जर लीडला गद्दारी झाली तर आम्हाला बी अकला देवानं लिहिलेल्या आहेत त्या. नाही जर पुन्हा चार पाच वर्ष लांब होणार तर बसा बोंबलेत परत. आणि आणायचं झपाट्यानं असेल तर कामाला लागा. पुन्हा एकदा कमळाला शिक्का मारा एवढं आवाहन करतो. आणि एक तुमचा लोकप्रतिनिधी कळकळीचं आवाहन करतो सर्वांना की भरल्या हातानं सांगू या, भरल्या हातानं त्यांनी आपल्याला दिले, अडीच वर्षात दिले, तर भरल्या हातानं आपल्या पेट्या का भरत नाहीत याचा विचार करा आणि कमळावर शिक्का मारा. जय हिंद, जय maharashtra.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.